शाळांच्या सहलीसाठी एस टी महामंडळाकडून रोजचे प्रवासी वाऱ्यावर, अनेक नियमित मार्गांवरील एस टी सेवा बंद. एस टी महामंडळाच्या तिजोरीत भर घालण्यासाठी शाळांच्या सहली हे उत्पन्नाचे स्रोत असले तरी ग्रामीण भागातील नियमित एस टी बंद करून सहलीसाठी देणे हा रोजच्या प्रवाशांवर अन्याय करणारे आहे. परीक्षांमुळे सहली लवकर घेणार असून त्यामुळे एस टी उपलब्धतेचे डेपोंना पत्र दिले आहेत. मात्र शाळांचा हट्ट व अधिकचे पैसे मिळवण्याच्या भानगडीत नियमित प्रवाशांची गैरसोय होत आहे. गेल्या काही महिन्यात तोट्यात असणारी एस टी फायद्यात असल्याने आता प्रवाशांना वाऱ्यावर सोडून पुढे निघाली आहे. याबाबत महामंडळाच्या विभागीय कार्यालयाने नियमित एस टी सुरू ठेवून उर्वरित एस टी सहलींसाठी देणे आवश्यक आहे. जिल्ह्यात आधीच एस टी बसची अपुरी संख्या, त्यात आता शाळांना एस टी पुरवण्यात येत असल्याने रोजच्या प्रवाशांचा खोळंबा होत आहे. ग्रामीण भागातून रोज हजारो प्रवासी शहरात येतात. या प्रवाशांची गैरसोय होऊ नये याची महामंडळाने काळजी घेतली पाहिजे. मात्र सहलींमधून महामंडळाला अधिकचे मिळायला लागले आहे. त्यामुळे नियमित प्रवाशांकडे महामंडळ सहली सुरू झाले की दुर्लक्ष करत आहे. याबाबत महामंडळाने देखील विचार करून नियमितच्या प्रवाशांना गैरसोय न होता नियोजन करणे आवश्यक आहे. वाठार स्टेशन ते वाई या मार्गावरील पिंपोडे, सोनके, नायगाव, करंजखोप, सोळशी यासह अन्य मोठ्या लोकसंख्येची गावे आहेत. या ग्रामीण भागातून दररोज हजारो प्रवासी ये जा करतात. शिरवळ एमआयडीसीत जाणारे कामगारही मोठ्या संख्येने आहेत. मात्र वाई डेपोतील या मार्गावरील एस टी अचानक बंद झाल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.